सातारा जावळीचे लाडके आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय सागरभाऊ देवरे आणि मित्रपरिवार. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक पुष्कर वैष्णव, वैष्णव परिवार आणि सुप्रसिद्ध सुखदेव केटरर्स, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रसिद्ध उद्योजक शोएब तडसरकर आणि मित्रपरिवार, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रसिद्ध उद्योजक ओंकार भंडारी आणि मित्रपरिवार, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माळ्याची वाडीचे सरपंच माननीय अरुण कापसे आणि मित्रपरिवार, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सचिन देशमुख, चेअरमन, बिल्डर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य आणि सचिन देशमुख मित्र परिवार. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय दीपक शिंदे आणि व्यापारी मित्र परिवार, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी उपनगराध्यक्ष जयेंद्र चव्हाण आणि मित्रपरिवार, सातारा. सातारा जावळीचे लाडके आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक अमर बेंद्रे, भारतीय जनता पक्षाचे सातारा शहराध्यक्ष, श्रीमंत छत्रपती शाहू गणेशोत्सव मंडळ, सातारा आणि अहिल्यादेवी नवरात्रोत्सव मंडळ, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रसिद्ध उद्योजक अमित महिपाल आणि मित्रपरिवार, सातारा.
छत्रपती घराण्याचे वंशज, सातारा जावळीचे आमदार, आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नगरसेविका सौ लीना गोरे, राजूदादा गोरे व मित्रपरिवार, सातारा. सातारा जावळीचे लाडके आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय सुशांत नावंदर आणि पोवई नाका व्यापारी मित्र परिवार.